3 महिन्यांपासून पोलिसांना गुंगारा रेकॉर्डवरील आरोपी छत्रपती संभाजीनगरमधून जेरबंद. 4 जुलै रोजीच्या रात्री 8 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास यातील फिर्यादी हे त्यांचे रिक्षामधील नातेवाईकांची वाट बघत थांबून त्यांनी त्यांचे रिक्षामधील टेप चालू ठेवून गाणी ऐकत बसलेले असताना त्यांना मुख्य आरोपी नामे ऋषिकेश सुनील बागुल व त्याचे साथीदार यांनी फिर्यादी यांना रिक्षातील साऊंड बंद करण्यास सांगितले असता फिर्यादी यांनी त्यांना नकार दिल्याने नमूद आरोपितांनी फिर्यादीस लोखंडी हत्यार, लाकडी दांडके इत्यादी जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने मारहाण करून गंभीररित्या जखमी केले. त्यावरून वानवडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. दाखल गुन्ह्यातील इतर आरोपी अटक केले असून यातील मुख्य आरोपी हा गुन्हा झाल्यापासून फरार होता. फरार झालेला आरोपी हा सध्या वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे स्वतःच्या अस्तित्व लपवून वापरतोय. बातमी मिळाल्याने माननीय वरिष्ठांच्या आदेशाने व परवानगीने लागलीच तपास पथक प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक व पोलीस स्टाफ असे वैजापूर, छत्रपती संभाजीनगर येथे जाऊन शोध घेत असता तो वैजापूर बस डेपो येथे दिसून आला. त्यावेळी तो पावसाचा फायदा घेऊन पळून जात असताना पोलिसांनी सापळा रचून शिताफीने त्याला ताब्यात घेतलंय. त्याने त्याचे नाव ऋषिकेश सुनील बागुल असे सांगितले. त्याच्याकडे तपास केला असता त्याने सदर गुन्हा केल्याचं कबूल केल्याने त्याला ताब्यात घेऊन नमूद गंभीर गुन्ह्यात अटक केली आहे. पुणे येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.